समजा जगाचा शेवट जवळ आलाय आणि तुमच्याकडे तयारीसाठी अक्षरशः अब्जावधी रुपये आहेत. काय कराल? अ, हा काही काल्पनिक प्रश्न नाहीये, कारण आज आपण जगातील सगळ्यात श्रीमंत लोक भविष्यातल्या संकटांसाठी नक्की कोणती आणि किती थक्क करणारी तयारी करत आहेत हेच उघड करणार आहोत. चला तर मग या गूढ जगात शिरूया. नाही, हे कोणत्या सायफाय सिनेमाचं कथानक नाहीये, हे सत्य आहे. जगातील सर्वात श्रीमंत, सर्वात प्रभावशाली लोक, म्हणजे ज्यांच्यापर्यंत आपल्यापेक्षा कैक पटीने जास्त माहिती पोचते, ते सगळेजण एकाच वेळी एकाच दिशेने तयारी करत आहेत. आणि हे सत्य खरं सांगायचं तर धक्कादायक आहे. त्यांची पहिली तयारी तर आपल्या डोळ्यांसमोरच आहे, म्हणजे ह्याच पृथ्वीवर सुरक्षित जागा बनवणं. पण थांबा, ही काही साधीसुधी घरं नाहीत, हे आहेत आधुनिक किल्ले. हो, असे किल्ले जे कोणत्याही महाभयंकर संकटाचा सामना करण्यासाठीच बनवले जात आहेत. चला, याची सुरुवात करूया फेसबुकच्या सर्वेसर्वा मार्क झुकरबर्गपासून. तो हवाईच्या एका सुंदर बेटावर, काऊई बेटावर एक असा गुप्त प्रकल्प उभारतोय जो फक्त एक वेकेशन होम, सुट्टीचं घर अजिबात नाही, ते त्याहून खूप खूपच वेगळं आहे.
आणि ह्या प्रकल्पाची किंमत ऐकून तर तुम्ही थक्क व्हाल. तब्बल दोनशे सत्तर मिलियन डॉलर्स, म्हणजे भारतीय रुपयांमध्ये सांगायचं तर बावीसशे कोटी रुपये. अरे बापरे, विचार करा, एवढ्या पैशात एक अख्खंच्या अख्खं शहर वसवता येईल. मग एवढ्या प्रचंड रकमेत नक्की काय बनतंय तिथे? ही किंमतच आपल्याला सांगते की हा प्रकल्प किती भव्य आहे.
हे जे कंपाऊंड आहे ना, ते तब्बल चौदाशे एकरमध्ये पसरलंय. तिथे स्वतःची ऊर्जा आणि पाण्याची स्वतंत्र व्यवस्था आहे, म्हणजे बाहेरच्या जगाशी काही देणं घेणंच नाही. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट, इथे एक प्रचंड मोठं जमिनीखालील बंकर आहे, जे कोणत्याही मोठ्या संकटापासून संरक्षण देऊ शकतं. म्हणजे अक्षरशः एक वेगळंच स्वयंपूर्ण जग बनवलं जात आहे. आणि ऐका, ह्या झुकरबर्ग एकटा नाही आहे. पेपॅलचा सहसंस्थापक पीटर थिल, त्याने तर थेट न्यूझीलंडमध्ये चारशे सत्याहत्तर एकर जमीन घेतलीय आणि तिथलं नागरिकत्वसुद्धा मिळवलंय, म्हणजे जगातल्या सगळ्यात सुरक्षित मानल्या जाणाऱ्या ठिकाणी. आणि दुसरीकडे ऑरेकलचा larry ellison, त्याने तर कहरच केलाय. हवाईमधलं लनाई नावाचं जवळपास संपूर्ण बेट, म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के बेटच विकत घेतलंय. जरा कल्पना करून बघा, एका संपूर्ण बेटाच्या संसाधनांवर फक्त एका माणसाचं नियंत्रण.
पण थांबा, ही तर फक्त सुरुवात आहे. काहींचे प्लॅन्स तर जमिनीखाली नाही तर थेट पृथ्वीच्या बाहेर पोहोचले आहेत. हो, आणि ते काय आहेत हे आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी एक छोटीशी गोष्ट. जर तुम्हाला ही माहिती खरंच महत्त्वाची वाटत असेल तर एक सेकंड थांबा आणि आपल्या मराठी विश्व चॅनलला सबस्क्राईब करून तो बेल आयकन नक्की दाबा, कारण पुढची माहिती यापेक्षाही जास्त धक्कादायक आहे आणि ती तुमच्याकडून सुटायला नको.
बरं, काही अब्जाधीशांना असं वाटतंय की पृथ्वीवर हे बंकर बंकर बांधून काहीच होणार नाही. त्यांच्या मते जर मानवजातीला वाचवायचंच असेल तर हा ग्रह सोडून जाणं हाच एकमेव पर्याय आहे. आणि म्हणूनच त्यांची तयारी आता पृथ्वीच्या पलीकडे पोहोचली आहे.
आणि जेव्हा आपण ग्रह सोडून जाण्याबद्दल बोलतो तेव्हा साहजिकच एकच नाव डोळ्यासमोर येतं, एलन मस्क. त्याचा प्लॅन फक्त इथून पळून जाण्याचा नाहीये. त्याचा प्लॅन आहे मंगळ ग्रहावर एक पूर्णपणे नवीन मानवी संस्कृती स्थापन करण्याचा, म्हणजे मानवजातीसाठी एक बॅकअप प्लॅन.
त्याचा प्लॅन अगदी स्पष्ट तीन टप्प्यांमध्ये आहे. पहिला टप्पा होता स्पेसएक्सची निर्मिती, जेणेकरून अंतराळात जाणं स्वस्त होईल. दुसरा टप्पा आहे मंगळावर एक स्वयंपूर्ण वस्ती उभारणं. आणि तिसरा आणि अंतिम टप्पा मंगळावर तब्बल दहा लाख लोकांना पोहोचवणं. ही फक्त एक मोठी योजना नाहीये, ही मानवजातीच्या इतिहासातली कदाचित सगळ्यात धाडसी योजना आहे आणि यावर तो अब्जावधी डॉलर्स ओततोय.
आता दुसरीकडे आहे ॲमेझॉनचा जेफ बेझोस आणि त्याचा विचार मस्कच्या अगदी विरुद्ध आहे. तो मंगळावर जाण्याऐवजी याच पृथ्वीवर एक अशी गोष्ट बनवतोय जी पुढच्या हजारो पिढ्यांसाठी एक संदेश असेल. आणि ती गोष्ट आहे दहा हजार वर्ष चालणारं एक घड्याळ.
हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं, दहा हजार वर्षे. हे घड्याळ टेक्सासच्या एका भल्या मोठ्या डोंगरात कोरलं जातंय आणि याचा उद्देश फक्त वेळ दाखवणं नाहीये, तर हजारो वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांना आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देणं आहे. एक संदेश की आम्ही इथे होतो.
आता वळूया बिल गेट्सकडे. त्याचा प्लॅन मंगळावर जाण्याचा किंवा डोंगरात घड्याळ बनवण्याचा नाहीये. नाही, त्याचा फोकस आहे आपल्या सगळ्यात मूलभूत गरजेवर, अन्न. कारण त्याला एक गोष्ट पक्की माहितीये, भविष्यात ज्याच्या हातात अन्न पुरवठा असेल तीच सगळ्यात मोठी ताकद असेल. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण बिल गेट्स आज अमेरिकेतला सगळ्यात मोठा खाजगी शेतजमीन मालक आहे. त्याच्या नावावर तब्बल दोन लाख एकोणसत्तर हजार एकर जमीन आहे. आणि एवढंच नाही, त्यानं जगाच्या दुसऱ्या टोकाला आर्क्टिकमध्ये असलेल्या स्वालबार्ड सीड वॉल्टमध्ये सुद्धा प्रचंड गुंतवणूक केली आहे. ही एक अशी तिजोरी आहे जिथे जगातली सगळी महत्वाची बियाणं सुरक्षित ठेवली आहेत. म्हणजे अर्थ अगदी स्पष्ट आहे, तो भविष्यातल्या अन्न साखळीवर आपलं नियंत्रण मिळवतोय.
आणि आता एका सगळ्यात विचित्र उदाहरण, सॅम ऑल्टमनचं, ओपन एआयचा सीईओ. म्हणजे बघा, एकीकडे तो असं ए आय बनवतोय जे आपलं जग पूर्णपणे बदलून टाकू शकतो आणि दुसरीकडे तो त्याच ए आयमुळे येऊ शकणाऱ्या संकटाची तयारी करतोय. त्यानं स्वतः कबूल केलंय की त्याच्याकडे बंदूक, सोनं, अँटीबायोटिक्स म्हणजे जगण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा साठा तयार आहे. आता याला काय म्हणायचं? केवढी मोठी विडंबना आहे ही.
ही माहिती खरंच आपल्याला विचार करायला लावते, नाही का? जर तुम्हाला हे विश्लेषण महत्त्वाचं वाटत असेल तर कृपया एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हे विश्लेषण अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचायला खूप मदत होते. तर एक लाईक तर बनतोच.
तर आपण पाहिलं की हे सगळे अब्जाधीश वेगवेगळ्या प्रकारे तयारी करत आहेत. कुणी जमिनीखाली लपायची तयारी करतोय, कुणी दुसऱ्या ग्रहावर चाललंय, तर कुणी अन्नावर नियंत्रण मिळवतंय. पण या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न एकच आहे, हे सगळं एकाच वेळी का घडतंय? हा फक्त एक योगायोग असू शकतो का?
जरा विचार करा, झुकरबर्ग बंकर बनवतोय, मस्क मंगळावर निघालाय, बेझोस दहा हजार वर्षांपुढचा विचार करतोय, peter thiel new zealandमध्ये आहे, बिल गेट्स जमिनी खरेदी करतोय, वॉलमार्टचं वॉल्टन कुटुंब दुर्गम ठिकाणी कंपाऊंड्स बनवतंय, सॅम ऑल्टमन स्वतःचा साठा जमवतोय. ही यादी खरं तर अजून खूप मोठी आहे. मग प्रश्न हाच आहे की हे सगळे अत्यंत हुशार लोक एकाच वेळी एकाच निष्कर्षावर का पोचत आहेत?
आणि इथेच तो सगळ्यात महत्त्वाचा आणि तितकाच भीतीदायक प्रश्न उभा राहतो. ज्या लोकांच्या हातात जगातली सगळ्यात जास्त माहिती आणि संसाधनं आहेत, ते सगळेच जण जर भविष्यातल्या एका मोठ्या संकटाची तयारी करत असतील, तर त्यांना असं नक्की काय माहिती आहे जे आपल्याला माहिती नाही?
आता थोडा विचार करूया. समजा ही संधी आपल्याला मिळाली तर आपला मार्ग कोणता असेल? या अब्जाधीशांच्या वेगवेगळ्या योजनांमधून आपण नक्की काय शिकू शकतो?
म्हणजे बघा, आपल्यासमोर काही पर्याय आहेत. एक, झुकरबर्गसारखं जमिनीखाली लपून बसणं. दुसरा, मस्कसारखं हा ग्रहच सोडून जाणं. तिसरा, लॅरी एलिसनसारखं स्वतःचे एक खाजगी बेट तयार करणं. किंवा चौथा पर्याय, बिल गेट्ससारखं सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीवर म्हणजे अन्नावर नियंत्रण मिळवणं. साहजिकच प्रत्येक मार्गाचे स्वतःचे फायदे तोटे आहेत.
तर आमचा प्रश्न थेट तुमच्यासाठी आहे, यापैकी कोणती योजना तुम्हाला सगळ्यात जास्त योग्य आणि सुरक्षित वाटते? तुमची निवड काय असेल आणि का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमची मतं जाणून घ्यायला आम्हाला खरंच खूप आवडेल. आणि हो, जर हा विषय तुम्हाला खरंच विचार करायला लावणारा वाटला असेल तर तो फक्त स्वतःपुरता ठेवू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि कुटुंबाला नक्की शेअर करा आणि त्यांनाही विचारा की त्यांची योजना काय असेल, कारण यावर चर्चा होणं खूप गरजेचं आहे. आणि विसरू नका, तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या अब्जाधीशांच्या योजना यशस्वी होतील की नाही हे तर येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ते तयारी करत आहेत. खरा प्रश्न हा आहे की बाकीच्या जगाचं काय? मराठी विश्वसोबत जोडलेले रहा, कारण आम्ही असेच महत्त्वाचे प्रश्न विचारत राहू आणि सत्य तुमच्यासमोर आणत राहू. भेटूया पुढच्या भागात.